हरी जय हरी, राधे राधे, जय श्री कृष्ण. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला. गुरुदेव दत्त भगवान की जय हो. आज दत्त जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अरे दत्त दत्त म्हणे वाचे काळ पाय वंदी त्याचे. दत्त दत्त म्हणे वाचे काळ पाय वंदी त्याचे. दत्त चरणी ठेवा वृत्ती होय वृत्तीची निवृत्ती. दत्त चरणी ठेवी वृत्ती होय वृत्तीची निवृत्ती. दत्त दत्त म्हणे वाचे काळ पाय वंदे त्याचे. दत्त दत्त म्हणे वाचे काळ पाय वंदे त्याचे. दत्त रूप पाहे डोळा वंद्य होय कळी काळा. दत्त रूप पाहे डोळा वंद्य होय कळी काळा. दत्त दत्त म्हणे वाचे काळ पाय वंदे त्याचे. दत्त दत्त म्हणे वाचे काळ पाय वंदी त्याचे. एका जनार्दनी दत्त हृदय वसे सदोदित. एका जनार्दनी दत्त हृदय वसे सदोदित. दत्त दत्त म्हणे वाचे काळ पाय वंदी त्याचे. दत्त दत्त म्हणे वाचे काळ पाय वंदी त्याचे. गुरुदेव दत्त भगवान की जय हो. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा. गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुदेव दत्त भगवान की जय हो.